आहे. चाळीसगावच्या ढोमणे गावातील आदिवासी वस्ती मूलभूत सुविधांपासून वंचित, प्रशासनाकडे मदतीची मागणी. चाळीसगाव तालुक्यातील ढोमणे गावातील आदिवासी वस्ती गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहे. गटारींची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते आणि शौचालयांच्या अभावामुळे महिलांची मोठी गैरसोय होत आहे. या गंभीर समस्यांनी त्रस्त झालेल्या आदिवासी बांधवांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स यांच्याकडे कैफियत मांडली आहे. गटारी आणि पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या. ढोमणे गावातील आदिवासी वस्तीत गटारींची कोणतीही व्यवस्था नसल्याने सांडपाणी रस्त्यावर जमा होते. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने महिलांना पाण्यासाठी दूरवर पायपीट करावी लागते. उन्हाळ्याच्या दिवसांत तर ही समस्या अधिकच बिकट होते. महिलांसाठी शौचालयांची सुविधा नाही. या वस्तीतील महिलांसाठी शौचालयांची व्यवस्था नसल्याने त्यांना उघड्यावर शौचास जावे लागते. यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून विशेषतः रात्रीच्या वेळी त्यांची मोठी कुचंबणा होते. शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधली जात असतानाही ही वस्ती त्यापासून वंचित असल्याचे चित्र समोर आले आहे. घरकुलासाठी पाच हजार रुपयांची मागणी. आदिवासी वस्तीतील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडून प्रत्येकी पाच हजार रुपयांची मागणी केली जात आहे. ज्या नागरिकांना घरकुलाची खरी गरज आहे त्यांना आर्थिक अडचणींमुळे या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाकडे मदतीची मागणी. या सर्व समस्यांबाबत आदिवासी समाजातील नागरिकांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स यांच्याकडे मदत मागितली आहे. या दोन्ही संघटनांनी या प्रकरणात लक्ष घालून प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. या गंभीर प्रश्नाकडे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन या वस्तीतील नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी जोर धरत आहे.
दशरथ अर्जुन सोनावणे.
बरं, घरकुल मंजूर झालं तुमचं?
हा.
हा,
घरकुल मंजूर झालं. बरं, चेक पडला का?
ते पडला पण.
हा. पडला प पंधरा हजारचा, पण पाच हजार सरपंचने घेतला आणि पा दहा हजार आम्ही घेतला.
पंधरा हजार चेक पडला, त्याच्यामध्ये पाच हजार रुपये सरपंचाने घेतले.
हा, घेत.
हा.
का बरं घेतले?
हा, पहिला चेक मग.
आता ते त्याला तो पण नावावर जागा करायची, असं करायचं.
म्हणजे का नावावर जागा करायसाठी त्यांनी पाच हजार रुपये तुमच्याकडनं ते घेऊन घेतले
घेतलं.
हा.
तुमच्या घरकुलच्या याच्यामधले.
हा.
हा.
बरं, बरं, या ठिकाणी काही समस्या आहे तुमच्या? महिलांसाठी शौचालय आहे का?
काहीच नाही.
नाही,
नाही. बरं, इथे गटारी झाले का?
नाही.
काहीच होईल नाही हो, गडर नाही. हे असं गलीमध्ये पाणी वाहतं, हे असं येतं.
काहीच नाही दादा, आतला सरपंच काही करत नाही. मी रानमन बाई राहीन, काहीच नाही म्हणा बाबा.
तुम्हाला कुठला लाभ भेटला नाही का?
आता भेटला हे पोरगीला हा लाभ.
हे हेच खोली भेटली माझा नवरा मरणारा.
बरं, तुमचा पगार चालू आहे का तुम्हाला?
हा.
ते
पगार चालू आहे का?
ही
लाडकी बहीणची चालू.
नाही, लाडकी बहीणचा आहे का?
लाडकी बहीण. हा.
हं.
बरं, दुसरा जो श्रावण बाळचा, ते
काहीच नाही.
काही नाही.
विधवा महिलांना पगार भेटतो तो?
काहीच नाही दादा.
काही नाही.
काहीच नाही.
हं.
पण तुम्हाला मुलं किती आहे?
तीन मुलं आणि एक मुलगी आहे.
दोन मुलं आणि एक मुलगी.
हा ना मग.
मग ती तीन मुलं आणि एक मुलगी.
दोन पोर आणि एक पोर.
हां, ठीक.
काय भाषा त्याचं काय घर घरकुलला जर पहिला चेक काढा त्यांना मग पाच हजार रुपये लिहिले तर.
काय समस्या आहे तुमच्या गावात? कोणी घेतले पाच हजार?
दुसरा चेक टाका म्हणजे आपण दहा हजार असं.
कोणी घेतले पाच हजार?
कोणी घेतले पाच हजार?
सरपंच आणि ग्रामसेवक.
ते पाच हजार रुपये पहिल्या चेकमध्ये पाच हजार घेऊन घेतले.
हा.
बरं, आणि तुमच्या इथं
काय सांगतात ते? जर पैसे दिले नाही तर चेक नाही निघणार असं सांगतात.
हा, आता प पंधरा हजार दिले ना, पंधरा हजार मधून पाच हजार काढून घ्या.
हो.
ग्रामसेवक कोण आहे? काय नाव आहे?
तो जनावरच तो ग्रामसेवक नाही ना, आई सोनबापून सासरवाडी बसली ती.
काय भाऊ ना.
हा.
हिम्मतराव पाटील.
हा हा.
हिम्मतराव पाटीलने पाच हजार घेतले.
हा.
बरं, सरपंच कोण आहे?
गाडी पडी ना.
अहो, वासुदेव.
वासुदेव.
अं, वासुदेव वाल्मिक खैरनार.
वाल्मिक.
काय ना, सरपंच आहे का ते?
हम्म.
मग ते पण पैसे मागता?
हा, मग ते दोघं जण पैसे मागता ना, नाही तर चेक ब- तुमचा थांबल.
पण इथं तुमच्या या आदिवासी वस्तीमध्ये काय समस्या आहे? गटारी, रस्ते?
काहीच नाही, इकडं कामच नाही करायला.
बरं, किती वर्षापासून राहता तुम्ही? ही ही वस्ती किती वर्षापासून आहे इथं?
कच्च्यात आमच्या.
पिढ्या गेल्या हो, दोन तीन पिढ्या गेल्या.
तुमच्या पिढ्या गेल्या तेव्हापासून इथं रस्ते, गटारी नाही?
काहीच नाही.
महिलांसाठी शौचालय, तुमच्या पुरुषांसाठी?
काहीच नाही. मुताऱ्या नाही, सं त्या संडास तिकडे बांधून ठेवले फक्त दोन.
पाणी लांब.
तिथं पाणी आहे का?
हा, पाणी तिथं ते त्यांच्या अंगावर काम राहतं, मग ते तिथं कमवून घेते ते फैबारे बांधून.
रेशन
एक एक ना जणच ना नावच ना रेशन भेट आठी.
का बरं?
मग तेच ना तो काय ते
कि- किती कार्डा कार्ड दाखवा, कार्डावर किती नाव आहे?
आई म्हातारांनी किती वय मानू.
रेशन कार्डावरती किती नाव लोकांचे नाव आहे?
चार चार पाच पाच जणच ना कुटुंब.
गंज पाच पाच सहा सहा आमना आठ कुटुंब आहे.
बरं बरं, त्या तुम्हाला एकच जणाचा माल देतो असं का बरं?
म्हातारीलेच भेटेल. आम्ही आलं चांगलं कुपने करेल.
तरी माल देत नाही का?
हा, तो फक्त म्हातारीलेच. तुझं नावच नाही म्हणे आणि माझ्या नावावर कुपन आहे. हे जा बाई तुकाराम.
बरं,
तुम्ही फक्त तिथे यायचं, काही सगळं आम्ही काहीच करायचं नाही तुम्ही तिथे यायचं.
पण नावं टाकले का तुम्ही? ते नावं ऑनलाईन दिसता का ते?
आपला काय आपला शिकेल नाही त्याला आपला आमचा.
ते चौकशी लावशील जाते.
एकच जण.
बरं, इथं रस्ते, गटारी आहे का?
कशाने गटारीन रस्ता मुताऱ्या तर इथंच.
गटाऱ्यान गुटाऱ्या या असं तुटी जाय पुढं का कसं ना गटाऱ्यान गुटाऱ्या काय.
महिलांसाठी शौचालय, संडास?
संडास आता बांधेल.
ते तरी बांधेल ते एक.
लांब आहे जास्त.